संघर्षातून निर्माण, सत्यासाठी समर्पण, सत्तेला जाब विचारणारे, अकरा वर्षाचा न थांबणारा प्रवास, सामान्य जनतेचा बुलंद आवाज, लोकशाहीच्या आवाजासाठी घेतलेली व्रतस्थ वाटचाल म्हणजेच साप्ताहिक निर्भीड विचार. साप्ताहिक निर्भीड विचार विचारचा बारावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान होळनाथचे गटाचे जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक संजय पाटील सर यांनी भूषवले, तर प्रस्तावना साप्ताहिक निर्भीड विचारचे संपादक महेंद्र जाधव यांनी केले, तसेच सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी केले. पोलीस टुडेचे संपादक श्री रत्नदीप सिसोदिया, दैनिक आपला खानदेशचे अशोक श्रीराम, माजी नगरसेवक हेमंत भाऊ पाटील, खानदेश पथाचे राजू बापू पाटील आणि निकवडे सर यांनी आपल्या मनोगतात महेंद्र जाधव आणि साप्ताहिक निर्भीड विचारांच्या वाटचालीचं कौतुक केले. त्यावेळी मंचावर श्री प्रकाश भाऊसाहेब, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत पाटील, माजी नगरसेवक रोहित रंधे, राजू सोनवणे, शिवसेना नेते भरत राजपूत, इतिहासकार जयपाल सर, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, सावळदे येथील उपसरपंच सचिन भाऊ राजपूत उपस्थित होते. तालुक्यातील प्रिंट मीडिया, टेलिमीडिया प्रतिनिधी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्री महेंद्र जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
म्हणजे विचारांची लढाई विचारांनीच लढली पाहिजे हा त्याचा शुद्ध हेतू जरी असला तरी त्याच्यावर काही शाब्दिक आणि वैचारिक हल्ले होण्याची पण तयारी झाली होती. परंतु त्याला न डगमगता महेंद्रने सशक्तपणे, म्हणजे त्याने जसं लिहिलंय, त्याचे वडील या कार्यक्रमाला आहेत. फार कमी लोकांच्या नशिबी असतं की आपण आपल्या काम करताना आई वडील असणं हे साक्षीदार आपल्यासाठी वैभवाचं, लोकांना आपल्या पोराविषयी काय वाटतं आणि ते समक्ष अनुभवणं हा एक वेगळा प्राऊड फील होतो.
लोक होतो. नंतरच्या असल्या भानगडीमध्ये बरेच ठिकाणी सचिन माझ्यासोबत होता. सचिन आहे आज उपस्थित. काय तो सचिन मला नेहमी विचारायचा, काय बा ही काही पाठी उठून न्यायची गरज होती का? हे तुला कळतं पण आम्हाला कळत नाही ना.
वयाच्या मानाने अक्कल या अलीकडच्या पत्रकारांना जास्त आली, आम्हाला थोडी कमी होते. इतक्या संघर्ष करावे लागतात. आणि तरी सुद्धा महेंद्र भाऊ आता आपलं कौतुक केलं, तुझं कार्य कौतुकास्पदच आहे, कौतुक केलं पाहिजे, मीही मनापासून करेल. पण आपण इकडे सगळी धडपड करून सुद्धा काय प्रश्न सुटतातच या गोष्टीवर माझा विश्वास राहिला नाही. तू बारा वर्षापूर्वी पत्रकारितेत आला, मला आता चाळीस वर्ष व्हायला आली. शिरपूरमध्ये जी पहिली तीन वृत्तपत्र निघाली त्यामध्ये एक होतं तुकाराम नानांचं सुजय, एक होतं रत्नदीपचं गल्ली मैदान आणि एक होतं अशोकाबांचं शिरपूर वार्ता.
माझी पण सुरुवात आपला खानदेशचा प्रतिनिधी म्हणूनच झाली.
धन्यवाद. असं स्मरण ठेवणारे लोक पण अलीकडे आढळत नाही. तर तेव्हा इतकी ही पत्रकारिता होती की काही साधनं नव्हती आणि त्यातून एक आणि पूर्वी मात्र एक होतं आजच्या तुलनेमध्ये, तुम्हाला सांगायला हरकत नाही की पूर्वी एखाद्याच्या विरुद्ध लिहिलं, बरं पत्रकार प्रत्येक वेळी आकस म्हणून लिहितो असं नाही, ती परिस्थितीची गरज असते, ती काही प्रश्नापोटी लिहावं लागतं, मनात नसलं तरी लिहावं लागतं आणि लोक त्याला शत्रुत्व समजून बसतात. तुम्हाला एक गंमत सांगता सांगता राहिली की पूर्वी कसं असायचं, मग आमच्या बातमीचं साधन संध्याकाळी पोलीस स्टेशनला जाणं, काय मग तो हवालदार त्याची रात्रीची उतरलेली नसायची, तो असा काय अरे बाबा काही नाही काही दाखल का ते पाहायला आलो, मग तो बातमी द्यायचा.
आपण सांगितलं की पत्रकारांचा प्रवास किती खडतर असतो, पत्रकार म्हणून समाजामध्ये वावरणं किती खडतर असतं, की त्या माणसाचे मित्र कमी असतात, शत्रू जास्त असतात. आणि अशा वातावरणात वावरताना कुठलाही सपोर्ट नसताना, कुठलाही मोठं राजकीय पाठबळ नसताना, कुठलाही फायनान्शियल बॅकिंग नसताना एखादं वृत्तपत्र चालवणं आणि ते निर्भीडपणे चालवणं, आपल्या लेखणी लेखणीला जी योग्य दिसेल, योग्य जाणवेल, योग्य वाटेल ते छापणं, मी म्हणेल यासाठी एक वेगळ्या प्रकारची हिंमत लागते, वेगळ्या प्रकारचं धारिष्ट लागतं. ते धारिष्ट मी म्हणेल की आदरणीय महेंद्र भाऊंकडे मी बघितलं. वर्धापन दिवस म्हणजे एक प्रकारचा वाढदिवस असतो. माणसाचा वाढदिवस असला की माणसाचं वय वाढत जातं आणि माणसाची सुंदरता कमी होत जाते अवस्थेत. मात्र पेपरचा वाढदिवस असला की पेपरची सुंदरता अधिकच वाढत जाते, लोकप्रियता अधिक वाढत जाते. म्हणून म्हणतात की जंगलामध्ये वनकार असणं गरजेचं आहे आणि समाजामध्ये पत्रकार असणं गरजेचं आहे. वनकार म्हणजे सिंहाला वनकार म्हणतात. जंगलामध्ये जर सिंह नसला तर मला वाटतं जंगलामध्ये न्याय होणार नाही. पण जंगलात राजा सिंहाला म्हटलं, ज्यावेळेला राजा परफेक्ट असेल त्यावेळी न्याय नक्की शंभर टक्के होतो. म्हणून जंगलामध्ये वनकार असणं गरजेचं असतं, समाजामध्ये पत्रकार असणं नितांत गरजेचं असतं. पत्रकार नसला की सत्तेचा मदमस्त हस्ती त्याच्यावरती अंकुश कोणी लावू शकत नाही. आणि त्यांच्यावर जर अंकुश लावण्याचं कोणी काम करत असेल तर मग केंद्रापासून असेल तर खालच्या पातळीपर्यंत सरपंचापर्यंत सत्यातल्या छोट्यातल्या छोट्या घटकापासून तर देशातल्या सर्वोच्च शक्तीपर्यंत यांच्यावरती जर कोणी अंकुश लावेल समाजामध्ये तर फक्त पत्रकार लावण्याची क्षमता असते, ती ताकद पत्रकारमध्ये असते. म्हणून जंगलामध्ये सिंह असणं गरजेचं आहे आणि समाजामध्ये पत्रकार असणं नितांत गरजेचं आहे.